सो आज आम्ही बेबूचं टेन मंथ्स कम्प्लीटचं सेलिब्रेशन करणार आहे. तिला टेन मंथ्स कम्प्लीट होतील तेरा तारखेला, येणाऱ्या तेरा एप्रिलला.
हो, आणि तिचं नाईन मंथचं राहिलं होतं सेलिब्रेट करायचं, एकत्र कंबाईन करणार आहे.
हां, सो नाईन आणि टेनचं एकत्रच. हां, आणि तिचं एट मंथचं पण आम्ही केलेलं आहे, बट तिचं सेपरेट ब्लॉग काढलेला नाही. आम्ही असं लग्नाच्या लग्नाला जात होतो ह्यांच्या भावाच्या, म्हणजे ते तिचं एट मंथचं कम्प्लीट झालेलं आहे, फक्त नाईनचं मिस झालं.
पण ते ब्लॉग मध्ये घेतलंय आम्ही, शूट मध्ये शूट मध्ये आलेलं आहे,
सो आम्ही नाईन आणि टेन एकत्र करणार आहे.
एकत्र करणार आहे. आणि ते म्हणजे
सो आज तिचे आत्या आणि मामा आलेले आहेत, सो त्यांच्यासोबत आज आम्ही थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. तर आम्ही चाललो आहेत आता बेबूचा नाईन आणि टेन मंथ्स सेलिब्रेशन करायला.
काय काम झालं तुमचं म्हणून
पहिले कुठे जायचं दिसेलच, दाखवतोच. आणि इकडे बघा, इकडे इकडून हसू नको. आ कुठे
काय झालंय, काय करताय? आरशात पूर्णतः वापर घरी एवढे पडले पण एक नाही यूज करायचा आम्हाला. बाहेर आलो. बेबी बाय कर मला, बाय कर, टाटा.
ये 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 कर कर ना. गाडी कुठे चालली?
गाडी फिरायला
हा कुठे फिरायला सांगा.
ते नाही सांगणार आम्ही, नाही सांगायचं. जा
ठीक आहे, गेल्यावरती कळेलच. एक दिसते मुलगी, या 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 या.
चला बसा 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 बसा,
ट्रेन बघतीये,
चला चला इथे
गेली ट्रेन गेली. आता आम्ही काहीतरी खातो. एक मेंबर ऍड झाला, आधी तीन होते. Clap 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 clap, finish करा, फिनिश. ये गुड गर्ल.
ये सरका ना, सरका ना. सेलिब्रिटी सेलिब्रिटी
स्नॅप वाले मेंबर बघा, टाकून घ्या आधी. किती डेज नाही खातोय ब्रेड.
क्रम्स तुला आता ती अट्रॅक्ट होणार ब्रेड क्रम्स. खाऊ ना, खाते मी पण. चल चालेल, आवडतं.
तर आम्ही आमच्या स्पॉटला पोहोचलो आहेत. कुठे ते थांबा दाखवते.
ए, कुठे?
आम्ही आलो आहोत इस्कॉन टेम्पलला बेबूला घेऊन.
इस्कॉनला.
आज बेबूचं नाईन्थ आणि टेन्थ मंथचं सेलिब्रेशन करणार आहे.
बेबडूची
सो त्याआधी आम्ही असं इच्छा झाली की आम्हाला हां की इस्कॉन टेम्पलला जावं म्हणून.
देवाचं दर्शन घ्यायचं.
सो आम्ही सगळे आलेलो आहे तिथे. मूर्ती तर खूप मस्त आहे विष्णूची आणि पार्वती.
कसं मस्त वाटतं ना, भारी वाटतं ना इथे आलं,
हम्म शांत पीस.
शांत वाटतं छान.
चला.
Hare Krishna Rama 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Rama Rama Hare. Hi fi रे, हाय फाय. कृष्ण कृष्ण. हाय कर, हाय कर, कसं करते ते.
बेबू बघ आई काय करते. रिॲक्शन लय भारी आली तिची.
जा त्याच्याकडे जायचंय. ती किती खुश झाली बघ त्याच्याकडे नेलं तर. तिला मूर्ती पाहायची आहे है ना. कृष्णा कृष्णा राधे राधे विष्णू. घरी गेलो पाणी आता. हम्म.
तुला हेल्प करायचे का बाबांना? एट मिसिंग आहे.
चालू आहे तयारी. तिथे कशी बघते त्या बलून्सकडे? आई अगं आता काय वरती काय वरती बलून? ओ मॅच.
सो इकडे आमची बेबूच्या नाईन आणि टेन मंथच्या सेलिब्रेशनची तयारी चालू आहे. आणि इकडे अशा प्रकारे आम्ही असे नंबर्स लावलेत जेणेकरून कळेल की किती मंथ्स कंप्लीट झालेत आणि किती बाकी आहेत. सो let see. आणि इकडे सगळे बसलेले आहेत मोबाईलवर टाइमपास करत.
कशा दिसतो मी नऊवारी साडी. अगं ग ग ग.
हॅपी टेन मंथ्स बेबू. टी. वाव.
आ, उभं राहिलीस तू पकडून. वा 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 वा.
ओ ओ क्लॅप क्लॅप कर, सोडून क्लॅप क्लॅप करशील नाही तर. छान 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 छान. Clap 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 clap. Happy ten month.
Happy ten month
Happy ten months Bebu.
happy ten month Bebu.
काय आहे हे बघ, हे तुला हवं.
अयो, ते हात भरवले बरं का, म्हणून ते नॅपकिन घेतलं.
फोडू का?
अरे लय बारका फुगे फोड.
Complete.
To complete.
Three complete, four five six seven eight nine आणि टेन.
किती दिवस बाकी?
अजून दहा दिवस बाकी.
दहा. त्याच्या आधी सेलिब्रेशन. हे राहू दे, हे कम्प्लीट झालं फोडू.
यो हे कम्प्लीट झाल्यावर फोडायचं.
ये डिंग डिंग. हॅपी टेन मंथ बेबू. थांब बाई, ए पकड.
Happy ten month.
बेबू बेबू बेबू, काय केलं बेबडूने आता? फोडला ना फुगा. एकच होता शेवटचा उरलेला, तो पण फोडला तिने.
झालं छोटं सेलिब्रेशन.
झालं सेलिब्रेशन झालं छोटं छोटं.
फोटो काढू का? पोज द्या हा? छान छान पोज द्या, छान छान.
पोच द्या, पोच द्या, आजीने पोच द्या.